नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सर स्वागत करीत आहे. मित्रांनो, लोकसभेचे इलेक्शन जसे जसे जवळ येत आहे तशा तशा सामान्य जनता असेल, शेतकरी असेल यांना खुश करणारे किंवा आपला मतलब साधून घेणारे शासन निर्णय शासनाकडनं जाहीर करण्यात येत आहे. याचाच पुढील पर्याय किंवा पुढील निर्णय म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागाने 30 मार्च 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार सन 2014-15 या वर्षातील ज्या शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्यात आलेलं होतं किंवा थोडक्यात ज्या शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याज हे माफ करण्यात आलेलं होतं आणि हे व्याज पुढील 4 वर्ष हे माफ करण्यात आलेलं होतं, त्याचे पैसे असतील, अनुदान असेल, हे शासनाने आता जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा नेमका शासन निर्णय काय आहे, याचा लाभ कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांनी 30 मार्च रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार सन 2014-15 या वर्षातील रूपांतरित कर्जावरील सन 15-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज व पुढील 4 वर्षाचे 6% दराने व्याज अदा करण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील जे काही विविध जुने शासन निर्णय आहे, जो शासन निर्णय 29 जुलै 2015चा असेल, शासन निर्णय 12 जानेवारी 2024 असेल, असे एकूण जे सर्व शासन निर्णय आहेत त्यानुसार हा पुढील शासन निर्णय घेतलेला आहे. या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण सर्वप्रथम समजून घेऊया. आता आपण या शासन निर्णयाची प्रस्तावना सर्वप्रथम समजून घेऊया. सन 2014-15 या आर्थिक वर्षात नैसर्गिक आपत्तीने बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेतलेल्या अल्पमुदत कर्जाचे मुदत कर्जाचे रूपांतर करून जे शेतकरी या रूपांतरित कर्जाचा प्रत्येक हप्ता, वार्षिक हप्ता बँकेस विहित मुदतीत परत करतील अशा शेतकऱ्यांना कर्जावरील सन 2015-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज व त्या पुढील 4 वर्षाचे 6% दराने होणारे व्याज शासनातर्फे अदा करण्याबाबतचा शासन निर्णय हा 29 जुलै 2015च्या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार रूपांतरित कर्जाचा वार्षिक हप्ता विहित मुदतीत परत करण्याची व हे शेतकरी नैसर्गिक आपत्तीने बाधित असण्याची अट शिथिल करून शेतकऱ्यांना देय असलेली व्याजाची रक्कम रूपांतरित कर्जावरील व्याज माफी या योजनेअंतर्गत अदा करण्यास विशेष बाब म्हणून 12 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्ह्यातील सन 2014-15 या वार्षिक वर्षातील पीक कर्जाचे पुनर्गठन केलेल्या शेतकऱ्यांना व्याज अदा करण्यासाठी 498.85 लाख एवढा निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सहकार आयुक्त व निबंधक कार्यालयाने शासनास सादर केलेला आहे. त्यानुसार उपरोक्त शीर्षकाखाली जो काही निधी आहे तो उपलब्ध नसल्याने 29 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 साठी उपलब्ध असलेल्या निधीतून 498.85 लाख इतका निधी पुनर्नियोजनाद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार पुनर्नियोजनाद्वारे जो काही आहे तो निधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हा जो काही आहे तो शासन निर्णय आता घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या अटी शर्ती काय असणार आहे ते बघूया. जे काही हे व्याजाचं वरील कर्जावरील व्याजाचं जे या कर्जावरील जे काही व्याजाची रक्कम होती ती शासनाने भरण्याची जाहीर केलेली होती. त्यानुसार ही रक्कम आता जमा करण्यात येणार आहे. त्या शेतकऱ्यांच्या जे काही कर्ज खातं आहे त्यावरती याचं जे सर्व कामकाज आहे ते बघण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ जे काही सहाय्यक निबंधक आहे अंदाज व नियोजन हे नियंत्रण अधिकारी म्हणून हे सर्व कामकाज पाहणार आहे आणि या संदर्भाचा हा शासन निर्णय असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाला 10 वर्षापूर्वी घेतलेल्या निर्णयाची आता जी काही आठवण झालेली आहे त्यानुसार आता ज्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावरील जे काही व्याजाची रक्कम होती ती शासनाने भरण्याचं जाहीर केलेलं होतं आणि आता ती 10 वर्षानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरली जाणार आहे. तर हा शासनाचा निर्णय आपल्याला कसा वाटला की फक्त निवडणुका येत आहेत, जनतेला खुश करण्यासाठी हा निर्णय आहे का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपलं काय मत आहे तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.